हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मस्तच असाल. तर मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. खरं तर मी तुमच्यासोबत आता माझं संध्याकाळचं रुटीन शेअर करत आहे. तर आता इथे पाच वाजलेले आहे संध्याकाळचे आणि मुलांना इथे मी नाश्ता मॅगी बनवलेली आहे. तर आज साधीच बनवली. बऱ्याच वेळेला मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर असं घालून मी बनवत असते, परंतु आज मृदुल मृणाल बोलले, आई आज साधीच मॅगी बनव आणि थोडीशीच भूक आहे. सो विचार केला मग साधी मॅगी बनवावी आणि त्यांच्यासोबतच मी पण माझ्यासाठी थोडी घेतलेली आहे. तर आता मॅगी वगैरे खाल्ली आणि त्यानंतर इथे मेथी निवडायला घेतलेली आहे. तर ही गावठी मेथी आहे, वानवळा आली होती त्यामुळे मग त्यामध्ये थोडेफार खडे वगैरे असतात आणि गावठी कधी पण चांगलं, म्हणजे गावठी मटकी, मूग वगैरे, मेथी असं आपल्याला कधीतरी पाहायला मिळतं. आणि आता सध्या बघतो आपण की फार म्हणजे गावठी असं काही राहिलेलंच नाही आहे. तर मग आता ही गावठी मेथी आहे तर ती विचार केला निवडून ठेवली तर पटकन कशाला काहीला लागली तर पटकन घेता येतं. तर मेथी लाडू वगैरे आता मागे मी केले होते थंडीच्या दिवसांमध्ये, तर आता पावसाळा लागेल तर पावसाळ्यातसुद्धा असं मेथीचे लाडू वगैरे, डिंकाचे लाडू करून तुम्ही खाल्ले तर खूप फायद्याचे ठरतात. अगदी वेट लॉससाठी, कंबरदुखी, पाठदुखी यावर खूप इफेक्टिव्ह हे लाडू होतात आणि खूप छान होतात, अजिबात कडू लागत नाही. तर मी पुन्हा बनवले तर त्याची रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करेन. तर या अगोदर मी बनवलेले आहेत भरपूर वेळा आणि तसेच आता ही मेथी वगैरे निवडायला घेतली तर बघा छोटे छोटे खडे आहेत त्यामध्ये आणि बराच वेळ लागतो. तर आता जवळजवळ मी अर्धा तास झाला मी निवडायला घेतलेली आहे, परंतु आता सगळी निवडूनच ठेवते. म्हणजे काय होतं की पटकन लागली की घेता येतं. तर मग असं काही ना काही धने मेथी वगैरे असं काही कडधान्य असेल तर मग ते निवडूनच मी ठेवत असते आणल्यानंतर, म्हणजे जास्तीची कामं पडत नाही. तर आता संध्याकाळ बघा, आता दिवस मोठा आहे, पाऊस आता थोडासा थांबलेला आहे. मध्ये पाऊस खूप पडलेला होता, दोन आठवडे कंटिन्यू पाऊस चाललेला होता. आता पाऊस थांबलेला आहे आणि दिवस मोठा असल्यामुळे मे महिना तर भरपूर सारी कामं उरकतात. तर मग मी आता विचार केला की दिवसभरामध्ये सगळी कामं मी आवरून घेतली, आज फरशा वगैरे सगळं क्लीन केलं आणि आता संध्याकाळचं रुटीन म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून इथे मेथी निवडत बसली आहे. आणि काल परवा बघा मी जे गॅलरीतला बघा लॉफ्ट करायचं आहे तर तो पोटमाळा वगैरे साफ केला होता, स्वच्छ केला आम्ही त्या मुलांनी आणि मी. तर मग आता तिथे ते मेजरमेंट घेऊन गेले होते, मी तुम्हाला सांगितलं होतं. तर त्यांनी आता इथे बघा लॉफ्ट ब बसवलेला आहे, लॉफ्ट केलेला आहे आणि ते आता त्याला फक्त सनमायका लावायचा आहे, तर ते लावल्यानंतर मी दाखवेलच तुम्हाला. तर खूप छान झालेलं आहे. आता मग ते झाल्यानंतर ते लोकं करून गेले, पुन्हा सगळं आवरलं, झाडलोट वगैरे केली आणि इथे मी जास्तीचा थोडा आज मसाला काढलेला आहे. तर मग बोललं की याचा जरा मसाला काढून ठेवला की मग काय होतं की संध्याकाळच्या रस्सा भाजी बनवायची म्हटलं ना की थोडंसं थोडीशीच भाजी लागते आणि मग एवढा सगळा मसाला काढा आणि वाटत बसा. मग असं दोन तीन दिवसांचा मी वाटून ठेवते, फार जास्त दिवसांचा नाही, अगदी दोन तीन दिवसांमध्ये आठवड्याभरामध्ये पुरून जातो तो मसाला. आणि काय होतं की बिना पाण्याचा वाटला ना तर तो छान राहतो पाच ते सहा दिवस फ्रीजमध्ये. तर मी कसा वाटते हेही मी तुम्हाला दाखवते, मी बऱ्याच व्हिडिओंमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. तर अशा छोट्या छोट्या टिप्स मी तुम्हाला देत असते, ज्या मला माहिती आहे त्या मी तुम्हाला देते, कदाचित तुम्हाला त्या फायद्याच्याही ठरू शकतात आणि तुम्हालाही काही माहीत असेल तर तुम्ही मला कमेंट थ्रू सांगू शकता. तर आता इथे बघा मी जो मसाला काढते ना तर तो मी व्यवस्थित असा अगदी लो फ्लेमवर नॉर्मल गॅसवर तेल टाकून भाजत असते. कांदा, लसूण, आलं, तसं थोडा खडा मसाला घेतलेला आहे, दालचिनी, लवंग वगैरे मिरी आणि त्यानंतर बिना पाण्याचा वाटून ठेवते. परंतु हे सगळं तेल टाकून व्यवस्थित परतून घेते मी. परतल्यानंतर म्हणजे चांगला भाजून घेतल्यानंतर चव पण खूप छान लागते. अगदी गावाकडच्या चुलीवर भाजी बनवतो ना अगदी तशी चव लागते. परंतु तो फक्त व्यवस्थित भाजून घ्यायचा. काही वेळेला काय होतं की अगदी हाय फ्लेमवर भाजलं तर खोबरं जळालं जातं, कांदा पण, आणि जळकट चव लागते. त्यामुळे नॉर्मल गॅस ठेवायचा, कांदा पण सोनेरी रंगावर छान तेल टाकून परतून घ्यायचा.
आणि परतल्यानंतर त्यामध्येच कोथिंबीरसुद्धा परतून घ्यायची, म्हणजे भाजून घ्यायची तव्या तव्यावर. म्हणजे काय होतं, कच्चेपणा मसाल्यामध्ये राहत नाही आणि मसाला एक आठवडाभर म्हटलं तरी तो छान हवाबंद डब्यामध्ये फ्रेश राहतो. जास्तीचा पण वाटून नाही ठेवायचा, अगदी तीन चार दिवसांसाठी तुम्ही असं तीन चार दिवसातून वाटायचा, म्हणजे तुमची कामं पण सोपी होऊन जातील आणि घाईच्या कामाला बरं पडतं. तर आता बघा खूप हेक्टिक रुटीन झालेलं आहे. व्हिडिओ शूट करायचं, एडिटिंग करायचं, घरातलं, नवऱ्याचा डब्बा, सगळं काही बघायचं असतं. क्लिनिंगची कामं भरपूर सारी असते, त्याचबरोबर स्वतःला पण वेळ द्यायचा असतो. व्यायाम पण मी सकाळ संध्याकाळ करत असते, त्यामुळे मग खूप असं बिझी शेड्यूल झालं आणि व्हिडिओ एडिटिंगला फार वेळ जातो. त्यामुळे मग मी असं थोडाफार मसाला वगैरे असं वाटून ठेवते, जास्त नाही पण एक तीन चार दिवसांचा वाटून ठेवते. आता बघा हा गरगरीत असा बिना पाण्याचा वाटायचा, खूप छान चव लागते भाजीला आणि असा तुम्ही बघा म्हणजे चव पण आणि कलर पण खूप छान आलेला आहे मसाल्याला. थोडंसं मीठ टाकायचं त्यामध्ये, म्हणजे खराब पण होत नाही, पाण्याचा हात लागू द्यायचा नाही. जेवढा पाहिजे तेवढा भाजीसाठी तुम्ही तो काढून घ्यायचा आणि बाकी डब्यामध्ये पॅक करून ठेवायचा. फ्रीजमध्ये चार ते पाच दिवस, अगदी आठवडाभर म्हटलं तरी छान राहतो. तर असा मी मसाला वाटून ठेवते. आता ही कामं अशी करून ठेवली ना तर मग आपली सोपी कामं होऊन जातात. आणि बघा आपल्याला स म्हणजे कधी कधी कंटाळा येतो मसाला वाटायचा, मग आपण काहीतरी सोपी भाजी बनवतो आणि मग घरच्यांची पण फरमाईश असते, त्यामुळे असं मसाला वाटून ठेवला तर पटकन भाजी करून आपण टाकतो. तर आता बघा संध्याकाळ झालेली आहे, दिवाबत्तीचा टाईम, तुळशीला दिवा, कापूरदानी पण मी घरामध्ये जाळत असते. मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, कापूरदानी घरामध्ये जाळत जा, खूप छान वास येतो, निगेटिव्हिटी बाहेर जाते, फ्रेश वाटतं, आपल्याला पण एक नवीन उत्साह आपल्या अंगामध्ये येतो आणि अगदी म्हणजे खूप ते घर असं प्रसन्न होऊन जातं बघा. आणि घरात असं अगरबत्तीचा दिवा स्मेल असा असला ना कापूरदानीचा की खूप छान फ्रेश वाटतं. आता कोरोना आलेला आहे परत, पुन्हा तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. सर्दी खोकला वगैरे काही व्हायरल झालं असेल तर त्यावर काळजी घ्या, स्टीम घेत जा, पुन्हा म्हणजे कापूर घरामध्ये जाळत जा, फरशी वगैरे पुसताना त्यामध्ये मीठ तुरटी वगैरे टाकत जा. मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे बऱ्याच व्हिडिओंमध्ये. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण जर म्हणजे पाळल्या तर मग आपण असं म्हणजे सेफ आणि छान राहतो. तर आता बघा इथे दिवाबत्तीचा टाईम झालेला आहे, सगळे दिवे वगैरे लावले घरातले म्हणजे लाईटी, आणि तुळशीला दिवा लावला आहे. देवालाही दिवा, धूप, अगरबत्ती असं धूप मी सकाळ संध्याकाळ घरात जाळत असते. कधी कधी गॅलरीत पण ठेवते, म्हणजे सगळा स्मेल घरामध्ये छान हवेने पसरतो आणि खूप छान प्रसन्न वाटतं, म्हणजे फ्रेश वाटतं. सकाळी सकाळी दिवा आणि अगरबत्ती असली ना म्हणजे देवघरामध्ये आणि संध्याकाळचं तर खूप छान प्रसन्न वाटतं बघा आपल्याला, आणि मला तर वाटतं. त्यामुळे मी सतत म्हणजे असं कंटिन्यू असं माझा दिवा बघा सकाळ संध्याकाळ चालू असतो. कधी कधी रात्रभरसुद्धा दिवा तेवतो, म्हणजे अगदी मंदवात करायची, खूप छान दिवा तेवत राहतो. आता इथे मसाला काढला, त्यातला थोडा मसाला काढून घेतला. मुलांची फरमाईश होती की आई आज चिकन बनव.
आणि असं आपण नॉनव्हेज पण खाल्लं पाहिजे. इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग होती, मुलांचं पण खाण्याचं वय आहे, त्यामुळे मुलांना पण तुम्ही असं द्या, त्यांचे बोन स्ट्रॉंग होतात. दूध, अंडी वगैरे उकडून द्या त्यांना. पुन्हा असं म्हणजे ड्रायफ्रूट्स वगैरे, बदाम रात्रीचे पाण्यात भिजवून द्या, तुम्ही पण खा. इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग होते, आजारी पडत नाही आणि म्हणजे शरीर छान हेल्दी राहतं. आणि व्यायाम करा. तर आता इथे बघा मी चिकन पहिलं हळद वगैरे घालून, मीठ वगैरे घालून, तेल असं शिजवून घेतलं. मी कुकरला फारसं लावत नाही, याची चव खूप वेगळी लागते. तर असं तुम्ही शिजवून बघा. तर मी त्यामध्ये थोडंसं झाकणात पाणी ठेवून शिजवून घेतलं आणि त्यानंतर मसाला वाटला होता ना, तर त्यामध्येच मी तेलामध्ये तो परतून घेतला. त्यामध्ये बघा चिकन मसाला, गरम मसाला थोडासा टाकला, कारण ऑलरेडी मी खडा मसाला टाकला होता मसाल्यामध्ये, आणि हळद टाकली आहे. आणि थोडंसं बघा इथे मी लाल तिखट टाकलेलं आहे कलर येण्यासाठी, जी बेडगी मिरची आहे ती, आणि धना पावडर टाकलेली आहे. सगळे मसाले टाकल्यानंतर परतून घेतलं आणि जे शिजवलेलं चिकन होतं ते त्यामध्ये ओतलं आणि लागतनुसार पाणी टाकलं. अगदी ग्रेव्ही थोडंसं शिजवणार आहे. संध्याकाळच्या वेळेला आम्ही म्हणजे रात्रीच्या जेवणामध्ये आहे, त्यामुळे मग थोडंसं ग्रेव्ही ठेवणार आहे. तर आता इथे फोडणीला दिले आणि लागतनुसार पाणी घालते. उकळी छान आणायची, खूप छान चव लागते. आणि मसाला तर मी तुम्हाला सांगितला आहे, जो मसाला मी काढलेला होता तो मी त्यामध्ये घातला आहे. खडा मिठाचा शक्यतो मी वापर करते, मला त्याचाच अंदाज येतो. तर बघा खूप छान तरी आलेली आहे. अगदी नॉर्मल गॅसवर ते शिजू द्यायचं, उकळी आणायची आणि छान चवीला लागतं. तर आता इथे चिकन झालं, त्यानंतर ज्वारीची भाकरी. आता ज्वारीची भाकरी ही एक टाईम तुम्ही खाल्लीच पाहिजे, कारण ज्वारीची भाकरी शरीरासाठी खूप फायद्याची आहे. तर बघा म्हणजे वजन कमी होतं, पुन्हा वजन मेंटेन राहतं. आणि एक टाईम भाकरी खाल्ल्याने काय होतं की खाल्लेलं अन्न रात्रीचं डायजेस्ट होतं. संध्याकाळच्या वेळेला मोस्टली ज्वारीचीच भाकरी करा. सकाळची जर एक टाईम चपाती खाल्ली तर चपाती दोन टाईम खाऊ नका शक्यतो, कारण चपातीमध्ये गव्हामध्ये कार्बोहायड्रेट्स खूप असतात, त्यामुळेच वजन वाढतं आणि पोटाचा घेर देखील वाढतो. शक्य होईल तेवढं तितकं इत तेवढं तुम्ही चपाती शक्यतो टाळायची आहे. परंतु आता दिवसभर काम करायचं, बाहेर जर जायचं म्हटलं किंवा घरातही करायचं म्हटलं तर एक टाईम पोटभरीचं जेवण हवंच असतं. त्यामुळे चपाती एक टाईम खाल्ली तर संध्याकाळच्या वेळेला भाकरी खा. तर आता खूप छान भाकरी फुगलेली आहे ज्वारीची आणि अगदी मी गावच्यासारख्या अशा मोठ्या मोठ्या भाकरी करते. म्हणजे अर्धी अर्धी भाकरी खाल्ली ना की होऊन जातं. मग मी संध्याकाळच्या वेळेला फक्त दोन भाकरी करते, म्हणजे सर आणि मी आणि मुलं असं अर्धी अर्धी भाकरी आणि भात. तर रात्रीचं जेवण फार आमचं कमी पण आहे आणि तसंच लवकर जेवण करतो, म्हणजे साडेआठच्या दरम्यान जेवण लवकर करतो. शक्यतो नऊच्या आतमध्ये रात्रीचं जेवण केलेलं कधी पण चांगलं आहे, म्हणजे झोपेपर्यंत ते डायजेस्ट होऊन जातं. आता इथे बघा जे जेवण बनवून झालं त्याची भांडी होती, पुन्हा चहाची वगैरे काही कप वगैरे होते, तर ती मी लगेच भांडी म्हणजे क्लीन करून ठेवते, वॉश करून, म्हणजे जास्तीचा पसारा होत नाही जास्तीची भांडी पण पडत नाही. आणि आपल्या लेडीजला बघा किचन स्वच्छ साफसूफ असलं की खूप छान वाटतं आणि फ्रेश वाटतं. मेन म्हणजे जेवण बनवताना आपला मूड कधी पण चांगला पाहिजे. जेवढं आपण प्रेमाने हसत खेळत असं आनंदी मनाने जेवण बनवू तेवढं ते प्रेम जेवणात उतरलं जातं आणि घरामध्ये पॉझिटिव्ह राहतात, सगळे आनंदी राहतात. जर तुम्ही चिडचिड करून जेवण बनवलं तर ते जेवणामध्ये ते उतरलं जातं. आपण जे काही आपलं मन जसं असेल तसं ते जेवणामध्ये प्रेमाने बनवलं तर प्रेम उतरलं जातं. तुम्ही रागाने बनवलं, चिडचिड करून बनवलं तर ते अंगी लागत नाही. तर असं आहे. त्यामुळे कधीही चिडचिड करू नका, काही होत नाही, सगळ्या गोष्टी जागेवरच असतात. फक्त आपण उगाचच चिडचिड करतो आणि स्वतःला त्रास करून घेतो. त्यामुळे नेहमी फ्रेश राहण्याचा प्रयत्न करा. आवडतं ते करा तुम्ही. व्यायाम आणि आहार व्यवस्थित घ्या. फॅमिलीसोबत, मुलांसोबत वेळ घालवा, नवऱ्यासोबत वेळ घालवा. म्हणजे म्हणजे घर ते आनंदाने अगदी प्रसन्न होऊन जातं. आता बघा संध्याकाळचं जेवण आम्ही सगळे असे एकत्र बसून करतो टी व्ही बघत. म्हणजे काय होतं आता दिवसभर मुलं आता स्कूल चालू होईल, मुलं त्यांचं त्यांचं आवरून नाश्ता वगैरे करून जातात. सर सकाळीच कॉलेजला जातात. आता त्यांचं कॉलेज म्हणजे लेट आहे, त्यामुळे ते लेट जात आहेत थोडं. त्यामुळे मी आता थोडं ले लेट उठते. परंतु असं संध्याकाळचं जेवण आम्ही सगळे एकत्र फॅमिली असं बसून एकसाथ करत असतो. म्हणजे कसं असं आनंदाने जर राहिलं, घरामध्ये छान प्रसन्न वातावरण ठेवलं तर सगळ्यांचे चेहरे असे आनंदी राहतात, सगळे असे पॉझिटिव्ह राहायला लागतात आणि मनामध्ये काही राहत नाही. असं फॅमिलीसोबत, मुलांसोबत तुम्ही डिस्कस करा, मुलांना पण त्या सवयी लावा. आता जेवण वगैरे झालं, पुन्हा हे किचन क्लिनिंग. भांडी सतत पडतात बघा. आता जवळजवळ दोन ट्रॉल्या होती एवढी मी भांडी मगाशी पण घासली होती जेवण बनवल्यावर आणि आत्ता जेवणाची. मग हे सगळं मी भांडी वगैरे क्लीन करूनच ठेवते रात्रीचं. ही माझी एक चांगली सवय आहे आणि ही सवय खरं असावी, कारण काय होतं आपलं सकाळी उठलं ना की काम आपलं पटपट उरकतात आणि अगदी म्हणजे आपण फ्रेश असतो बघा सकाळी उठल्याबरोबर. आणि जर मग तो पसारा जर बघितला तर आपला मूड तिथेच जातो आणि मग ते मनामध्ये राहतं आणि मग आपण पुढची सुरुवात तशीच कंटाळवाणी करतो. त्यामुळे रात्रीचं जर असं रुटीन ठेवलं तुम्ही तर मग सकाळी तुम्ही फ्रेश राहाल आणि सगळी कामं सोपी होऊन जातात आपल्या लेडीजची. तर मी नॉनव्हेज वगैरे बनवलं तर पूर्ण असं मी किचन ओटा धुवून घेत असते आणि रोजचं नॉर्मली जेवण बनवलं तर मग सकाळचं मी किचन ओटा स्वच्छ धुते, त्यामुळे रात्रीचं फक्त कॉटनच्या फडक्याने पुसून घेते. परंतु आज मी नॉनव्हेज बनवलं आहे म्हणून मी सगळं टाईल्स वगैरे मी स्वच्छ घासून स्क्रबरने धुवून घेते आहे आणि गॅस ओटासुद्धा बघा, तर असा गॅससुद्धा मी स्वच्छ क्लीन ठेवते. किचन नेहमी मी क्लीन ठेवण्याचा प्रयत्न करते, मला आवडतं आणि मी मला म्हणजे ज्या गोष्टी आवडतात त्या गोष्टी मी अवश्य करते. आणि जर किचन असं स्वच्छ साफ ठेवलं ना तर सकाळी मला लवकर उठायला लागतं आणि घाई पण खूप असते, त्यामुळे अगदी माझी कामं सोपी होऊन जातात. तर आपल्या लेडीजने बघा रात्रीचं नेहमी खरकटी भांडी बेसिंगमध्ये ठेवू नये. शक्यतो तुमच्याकडे जर मेड येत असेल तर तुम्ही खरकटी भांडी धुवूनच रॅकमध्ये ठेवायची, म्हणजे काय होतं, मेड आल्यानंतर ती क्लीन करून जाते, परंतु तुम्ही जेव्हा स्वतः करता ही सगळी कामं तेव्हा तुम्ही रात्रीची भांडी क्लीन करूनच ठेवत जा, कारण झुरळं पाली येत नाही, किचन नेहमी साफसूफ राहतं आणि त्या घरामध्ये नेहमी लक्ष्मी सुवास करते. शक्यतो शक्यतो रात्रीचं नाईट किचन क्लिनिंगचं रुटीन तुम्ही अशा पद्धतीनेच ठेवा. गॅस ओटा, पुन्हा तुम्ही खरकटी भांडी, बेसिंग वगैरे साफ करून ठेवलं तर झुरळं वगैरे कधीच होत नाही आणि नेहमी क्लीन राहतं बघा. तर आपली लेडीजचीसुद्धा चिडचिड होत नाही आणि सगळी कामं वेळेवर होतात. तर रात्रीचं जर तुम्ही सगळं साफ करून ठेवलं तर सकाळी तुमचं अगदी रुटीनप्रमाणे तुमची सगळी कामं व्यवस्थित होतात आणि तुम्हालाही पण देखील वेळ मिळेल. तर आता बघा मी सगळं जिथल्या तिथे ठेवलं, किचन साफ करून घेतलं आणि इथे माठ पण रात्रीचा मी भरून ठेवते. तर आपल्याला कंटाळा का येतो सतत? तर मग एकतर वजन वाढलेलं असतं, स्थूलपणा शरीरामध्ये वाढलेला असतो, त्यामुळे फॅट्स जास्त असेल तर बघा आपल्याला सतत असं वाटतं की एका जागी बसलं तर परत उठूच नये आणि सतत फास्ट फूड खाणं, टी व्ही पुढं बसणं, कोणतंही काम करायला आपल्याला उत्साह राहत नाही. त्यामुळे तुम्ही शरीर फिट ठेवा, आहार व्यवस्थित घ्या, व्यायाम करा. शरीर फिट असेल तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात आणि उत्साहाने आपण प्रत्येक काम आपण उत्साहाने करतो आणि आपण सतत शरीराची हालचाल केली तर आपल्याला कुठल्याही गोष्टीचा कंटाळा येत नाही. तर आता बघा दिवसभरामध्ये तर मी भरपूर कामं केली, परंतु आज हे संध्याकाळचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलं. संध्याकाळचं सुद्धा माझी कामं सतत चालू असतात, म्हणजे दुसऱ्या दिवशीची भाजीची तयारीसुद्धा करायची असते. आता मी कोथिंबीर वगैरे सगळं निवडून घेतलं, जास्तीचा थोडासा मसाला काढला, जेवण बनवलं, भांडी वगैरे सगळं क्लीन केलं, किचन क्लिनिंग केलं. पुन्हा दुसऱ्या दिवशीची मला भाजीची तयारी करून ठेवायची असते. आता इथे मी फॅट कटर ड्रिंक म्हणजे हे वजन कमी करण्यासाठी, शरीरातले फॅट्स रिड्यूस होण्यासाठी हे बेस्ट असं ड्रिंक आहे. तर हे मी दोन ग्लास पाण्यामध्ये एक ते दीड चमचा घालते आणि ओवा बडीसोप जिऱ्याचं पा पाणी हे करून आम्ही तसंच घेतो सगळे घरातले. आणि असं हेवी खाण्यात आलं तर ते डायजेस्ट होतं, म्हणजे रोज रात्रीच घेते मी, असं नाही आहे की चिकन वगैरे खाल्ल्यावरच घेते.
कुठलंही अन्न ते डायजेस्ट होतं आणि झोपण्या अगोदर एक तास घ्यायचा आहे, म्हणजे जेवल्यानंतर अर्धा तासाने किंवा एक तासाने. आता इथे बघा दुसऱ्या दिवशीची तयारी. हे स्प्राउट्स असे मी मोड आलेले कडधान्य दिवसाड असे आणत असते मोड, आणि त्याची भाजी उसळ वगैरे बनवून आम्ही डब्याला मुलांना किंवा घरामध्ये मी भाजी बनवत असते. म्हणजे घरात बनवताना सुद्धा मी असंच बनवते हेल्दी. तर आता ही दुसऱ्या दिवशीची तयारी माझी करून ठेवली आहे भाजीची. आणि आता त्यानंतर सगळं आवरलं आणि इथे आलेली आहे बडीसोप खाल्ली आणि इथे आलेली आहे मी सगळ्यांना पाणी दिलं आहे, ते गरम पाणी उकळलेलं. आणि आता टी व्ही बघतोय, तर मॅच लागलेली आहे. तर I P L आहे, मुंबईची असली तरच मग मी बघते. आणि इथे बसल्या बसल्या बघा तरी शांत बसत नाही. मी माझं स्किन केअर चालूच आहे, कारण वाढत्या वयामध्ये लूज लटकती स्किन झालेली असते, सुरकुत्या पडलेल्या असतात, तर ते टाईट होण्यास मदत होते आणि चेहऱ्याला पण ग्लो छान येतो. तर आता इथे हे जे बघा मसाजर आहे स्किनचं, तर मी त्याने असं मसाज करते. म्हणजे कुठलीही नाईट क्रीम लावायची आणि ते पंधरा वीस मिनटं असं फिरवायचं चेहऱ्यावर, तर छान असं टाईट आपली स्किन होते. तर असं हे मी आठवड्यातून एकदा दोनदा फिरवते. तर असं होतं आजचा माझं संध्याकाळचं रुटीन. कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सगळ्यांना गुड नाईट.